कशेडी बोगद्यात दुचाकीला अपघात, दुचाकीस्वार गंभीर जखमी. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्यात दुचाकी स्लिप होऊन झालेल्या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना रविवार रोजी दुपारी 3 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास घडली आहे. याबाबत सविस्तर हकीकत अशी की दुचाकीस्वार भानुदास लक्ष्मण कारभळ, वयवर्ष 65, राहणार BSNL office शेजारी खेड, हा आपल्या ताब्यातील ॲक्टिवा दुचाकी घेऊन कापूरहोळ ते खेड असे जात असताना कशेडी घाटातील बोगद्यात आले असता बोगद्यात असलेल्या चिखलामुळे दुचाकी स्लिप होऊन बोगद्यातील कठड्यावर जोरदार आपटून डोक्याला गंभीर दुखापत होऊन जखमी झालाय. या अपघाताची माहिती समजताच कशेडी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक समेळ सुर्वे, सहाय्यक फौजदार सचिन सावंत, पोलीस हवालदार शंकर कुंभार, गजानन रामाकडे, संजय चिकणे यांच्यासह श्री काळभैरव रेस्क्यू टीमचे दीपक उतेकर, पोलादपूर पोलीस ठाण्याचे अंमलदार श्री बामणे यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी दुचाकीस्वारास पोलादपूर ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले. मात्र दुचाकीस्वार भानुदास कारवळ याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने अधिक उपचारासाठी डेरवण येथे हलवण्यात आले आहे.